शिवसेना जिल्हाप्रमुख बडगुजर यांचा पुत्र दीपक बडगुजरवर गोळीबार प्रकरणात टांगती तलवार. परिसरात जीवे ठार मारण्याची सुपारी घेत सिडकोतील ॲडव्होकेट प्रशांत जाधव नामक सामाजिक कार्यकर्त्यावर गोळीबार करीत प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी फरार असलेल्या मुख्य सूत्रधार मयूर बेद यास पुणे येथील चाकण परिसरातून गुंडाविरोधी पथकाने अटक केली आणि या गोळीबार प्रकरणातील मुख्य सूत्रधार आता अंबड पोलिसांनी जनतेसमोर उघडा केलाय. या संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजशी बोलताना अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी सविस्तर माहिती दिली.
सर, प्रशांत जाधव गोळीबार प्रकरणामध्ये आरोपीने दीपक बडगुजर यांचं नाव घेतल्याचं माहिती मिळत आहे. आपल्याकडे त्या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे का?
आपल्याकडे फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये अंबड पोलीस स्टेशनला एक सत्याहत्तर ऑब्लिक बावीस कलम तीनशे सात चौतीस असा गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा उघडकीस येत नव्हता, तर आपले गुंडाविरोधी पथक क्राईम ब्रँचचं, तर त्यांनी एक सदर गुन्ह्यामध्ये आकाश सूर्यतळ नावाचा आरोपी अटक केला होता तीन तारखेला. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी दोन साथीदारांचे नाव सांगितले, एक सनी पगारे आणि श्रीकांत बडके उर्फ बारक्या, तर हे देखील त्याच्यात होते आणि एक मयूर बेत नावाचा आरोपी त्याच्या सहभागी होता. तर आपण त्या सनी पगारेला आणि श्रीकांत बडके उर्फ बारक्या याला सेंट्रल जेलमधून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी सदरचा जो काही गुन्हा दाखल झाला होता, एका याच्यात फिर्यादी प्रशांत जाधव म्हणून फिर्यादी त्यांच्यावर गोळीबार झाला होता, तर त्याच्यामध्ये मयूर बेत आणि अंकुश शेवाळे असे दोन आरोपींचे नाव निष्पन्न झाले. त्याच्यात आपण अंकुश शेवाळेला अटक केली, मयूर बेत हा फरार होता, तर मयूर बेतला देखील क्राईम ब्रँचने अटक केली आणि ज्यावेळेस आपण दोघं आरोपीकडे चौकशी केली तर ह्या फिर्यादीवर गोळीबार का केला किंवा कोणाच्या सांगण्यावरून केला किंवा त्यांचा हेतू काय होता, तर त्याच्यामध्ये त्यांनी दोन्ही आरोपींच्या चौकशीमध्ये दीपक बडगुजर या इसमाचं नाव समोर येत आहे. तर आता त्या गोष्टीची शहानिशा करून खात्री करून आम्ही आता सध्या तरी प्रथम दर्शनी दीपक बडगुजर यांचं नाव आलेलं आहे, तर त्यांना आम्ही चौकशी आम्ही बोलवणार आहोत आणि नंतर मग अधिक जे काही आमच्याकडे तांत्रिक पुरावे आहेत, काही साक्षीदार आहेत, क्लिप आहेत, तर त्यांची पूर्णपणे पडताळणी वगैरे करून आम्ही मग पुढील कारवाई करीत आहोत.
ओके, दीपक बडगुजरला म्हणजे आपण आतापर्यंत अटक केलेली नाही,
नाही नाही
हे फक्त आरोपीचं सांगणं आहे.
हां, आरोपी आणि आपल्याकडे काही पुरावे आहेत, तर त्या पुराव्यांवरून आपण त्यांना निष्पन्न केलं की यांचा देखील या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे.
सहभाग आहे.
हां, तर आता पुढील आपण तपास करीत आहोत.
गुन्हा दाखल केला त्यांच्यावर.
सर्वसामान्य गुन्हेगारांना जेवढी कठोर वागणूक आणि शिक्षा मिळते त्याच प्रकारे त्याला वागणूक दिली जाते का, याकडे मात्र नाशिक शहरासह महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागून आहे. महाराष्ट्र माझ्या न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.